क्रमांक दहाच्या विजयी उमेदवार सरस्वती काथारा अ, खरोखरच विजय झालेला आहे. या विजयानंतरची आपली पहिली प्रतिक्रिया काय?
माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे का प्रभाग क्रमांक दहाच्या जनतेच्या चरणी हा माझा विजय आहे. प्रभाग क्रमांक दहाच्या पूर्ण जनतेच्या चरणी माझा विजय आहे. माझ्या पक्ष कार्यकर्त्यांचा त्यांच्या चरणी माझा विजय आहे. आणि माझे आमचे नेते प्रशांत दादा ठाकूर साहेब, प्रीतम दादा मोठे साहेब आणि आमचे परेश दादा यांच्या चरणी माझा हा विजय आहे. आणि जे माझ्या अदृश्य शक्ती असतील आणि माझी पोरं टी I P L ची टीम या सर्वांच्या चरणी माझा हा विजय आहे. आणि हा माझा विजय एकटीचा नसून माझ्या प्रभाग क्रमांक सर्वांचा विजय.
अ, प्रभा प्रभाग क्रमांक दहाचे विजय उमेदवार विजय खानावकर आपल्या सोबत आहेत. अ, विजय झालेला आहे, नावाप्रमाणे विजय आपला झालेला आहे, काय सांगा?
सर्व मतदार बंधूंचा आभार आहे पहिले, घरातल्यांचं, नेत्यांचं, मित्रांचं.
चारही उमेदवार विजय झाले आपण महायुतीचे.
माझं गाव, माझी एल I G आणि हे नवीन एरिया, सर्वांचा आभार आहे आणि मित्रांचं मनापासून आभार आहे.
प्रभाग क्रमांक दहाचे विजय उमेदवार रविंद्र भगत देखील या ठिकाणी आहेत. अ, विजय उमेदवार म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी तर खरं सांगाल, हा आनंद साजरा करत असताना मी माझ्या सर्व जनतेचा, माझ्या प्रभागात सर्व नागरिकांचा हा विजय आहे एवढं सांगेल. एवढा आनंद जो भेटला हा फक्त ही जनतेचा भेटला, जनतेच्या मुळे भेटलेला आहे. सर्वांचा मन मतदारांचा सर्वांचा मनापासून धन्यवाद, आभार मानतो बस.